यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
शेर ए म्हैसूर हजरत टिपू सुलतान यांची जयंती साजरी. शहराच्या विविध भागात केलं अभिवादन. आर्णी शहराच्या विविध भागामध्ये हजरत टिपू सुलतान यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. त्यांच्या तैलचित्राला पुष्पमाला अर्पण करून हजरत टिपू सुलतान यांची जयंती अगदी उत्साहात साजरी करण्यात आली आहे. टिपू सुलतान 20 नोव्हेंबर 1750 ते 4 मे 1799 हे म्हैसूरचे एक प्रसिद्ध आणि पराक्रमी शासक होते, ज्यांना म्हैसूरचा वाघ म्हणून ओळखले जाते. त्यांनी आपल्या वडिलांच्या हैदर अली यांच्यासोबत इंग्रजांविरुद्ध अनेक युद्ध केली, आपल्या सैन्यांचं आधुनिकीकरण केलं आणि प्रशासनात सुधारणा घडवून आणले. टिपू सुलतान यांनी फ्रेंच अधिकाऱ्यांकडून लष्करी रणनीती शिकली आणि 15व्या वर्षी पहिले म्हैसूर युद्धात भाग घेतलाय. हे पाहून इंग्रजांचे छक्के पंजे उडाले होते. टिपू सुलतान यांचा इतिहास प्रकाशमान करून अगदी शांततेत जयंती साजरी करण्यात आली आहे. MH 29 मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर, आर्णी.